वीर जिवाजी महाले यांची यशोगाथा आजही अजरामर आहे. त्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन लाखोंचा पोशिंदा छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले होते. प्रतापगडाच्या पायथ्याशी कोंडवली, जिल्हा सातारा येथील संकपाळ कुटुंबात वीर जिवाजींचा जन्म नऊ ऑक्टोबर सोळाशे पासष्ट रोजी झाला. आई वडिलांच्या निधनानंतर जिवाजी आणि त्यांच्या भावंडांचा सांभाळ देव महाले यांनी केला. तेव्हापासून त्यांचे आडनाव महाले पडले. त्यानंतर बालपणापासून आलेल्या विविध संकटातून लढ्याच्या काळात मुलांना लढाईचे प्रशिक्षण दिले जायचे. जिवाजी सुद्धा साताऱ्याच्या लाल मातीत मेहनत करणारा पटाईत होऊ लागला. जोर बैठका, तलवारबाजी, दांडपट्टा चालवणे याचे शिक्षण त्याला मिळाले होते. मातीत कुस्ती खेळणे या प्रशिक्षणात तो चांगला पारंगत झाला. जिवाजी दांडपट्टा असा फिरवायचा की पायाच्या खाली ठेवलेल्या लिंबाचे डोळ्याचे पापणे लवते न लवते तो दोन तुकडे करून टाकायचा. उंच उड्या मारण्यात तो निष्णात होता. उड्या मारल्यावर हवेतच शत्रूच्या शरीराचे दोन तुकडे करत असत. शिवाय त्याची नजर ही तीक्ष्ण होती. जिवाजी महाले यांचे मूळ गाव कोंडवली बुद्रुक हे वाई तालुक्यात आहे. मात्र हे गाव धोम धरणामुळे स्थलांतरित झाले. महाबळेश्वर जवळ कोंडवली या गावी त्यांचे वंशज सध्या राहत आहेत. वीर जिवाजी महाले यांचे वडील पहिलवान होते. ते शिवाजी राजांचे वडील शहाजी यांच्या सेवेत होते. शिवरायांनी आपल्या अनेक छोट्या छोट्या मावळ्यांच्या मदतीनं प्रचंड मोठे हिंदवी स्वराज्य निर्माण केले. परंतु स्वराज्य निर्माण करताना अनेक मौल्यवान हिरे लयाला गेले. त्यांच्या या कार्यात तनमन धनाने या सर्वांनी सहकार्य केले. या सर्वात महत्त्वाची भूमिका शिवरायांचे अंगरक्षक जिवाजी महाले यांची होती. शिवरायांना जेव्हा जीवा महालेविषयी समजले तेव्हा त्यांनी जिवाजीला लाखोंच्या सैन्यात दाखल करून घेतले. त्यांचा तरणा बाण, भरदार, पल्लेदार मिशा, नाक सरळ, भले मोठे कपाळ आणि भेदक नजर पाहताच शत्रूही अगदी थरथर कापत होते. शरीराने वाघसिंह ज्याप्रमाणे भक्ष्य पकडण्यासाठी धावतात त्याचप्रमाणे ते अतिशय चपळ होते. जिवाजी महाले हे अफजल खानाला जेव्हा राजे भेटीला गेले तेव्हा त्यांच्यासोबत जे दोन अंगरक्षक होते त्यातील एक म्हणजे जिवाजी महाले आणि दुसरे संभाजी कावजी. जेव्हा अफजलचा कोथळा शिवरायांनी बाहेर काढला तेव्हा खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा हा राजांच्या अंगावर राजे बेसावध असताना धावून आला तेव्हा त्या सय्यद बंडाला धर्तीवर कायमचा झोपविणारा वीर म्हणजे जिवाजी महाले. असे म्हणतात ना की होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी.
जीवा महाले यांची समाधी राजेश्वर किल्ल्याच्या पायथ्याशी आंबावडे गावात वीर कान्होजी जेधे यांच्या समाधीस्थळाजवळ आहे. जीवा महाले यांनी शिवाजी महाराजांचे प्राण वाचवल्याची ही घटना साडेतीनशे वर्षांपूर्वी घडलेली आहे, परंतु ती आजही अजरामर आहे. अशा तऱ्हेने इतिहासाच्या पानांमध्ये प्रतापगड येथील अपघात, अफजल खानाची आणि शिवरायांची भेट अजरामर झाली. त्याचप्रमाणे या लढाईत जीवा महाला यांचे शौर्य देखील सर्वांच्या लक्षात आणि कायमचे कोरले गेलेले आहे. अशा नरवीर जीवाजी महाले यांच्या पुण्यदिनानिमित्त विनम्र अभिवादन. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.